नमस्ते, मी दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष Vijay kaka Kulkarni बोलत आहे. माळशिरस तालुक्यातील दिव्यांग बांधवाचा 5% निधी वाटप केला नव्हता. त्याकरता मी मागील 10 तारखेला माननीय गट विकास अधिकारी माळशिरस पंचायत समिती ह्यांना निवेदन दिलेले होते की 23 तारखेच्या आत जर आपण 5% दिव्यांग बांधवाचा निधी माळशिरस तालुक्यातील संपूर्ण ग्रामपंचायतचा 100% खर्च नाही केला तर 23 तारखेला प्रांत अधिकारी कार्यालय अकलूज येथे अन्नत्याग उपोषण करणार. परंतु माळशिरसचे गट विकास अधिकारी यांनी आम्हाला लेखी स्वरूपाचे एक पत्र दिलेले आहे की फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस माळशिरस तालुक्यातील जी ग्रामपंचायत खर्च करत नाही अशावर आम्ही कायदेशीर कारवाई करू आणि फेब्रुवारी अखेरीस दिव्यांग 5% निधी माळशिरस तालुक्यातील संपूर्ण ग्रामपंचायतचा 100% आम्ही खर्च करू असे आम्हाला लेखी आश्वासन दिल्यामुळे आज रोजी माळशिरस तालुक्यातील तमाम माझ्या दिव्यांग बांधवाला मी विनंती करतो की आज रोजी गट विकास अधिकारी यांनी लेखी स्वरूपाचे पत्र आपल्याला दिल्यामुळे उद्या सकाळी 23 तारखेला ही आपलं प्रांत कार्यालयासमोर जे आंदोलन होतं ही आंदोलन आपण मागं घेतलेलं आहे. परंतु गट विकास अधिकारी माळशिरस यांना माझे सांगणे आहे की फेब्रुवारी अखेरीस दिव्यांग बांधवाचा 5% निधी जर वाटप केला गेला नाही आणि जी ग्रामपंचायत ग्रामसेवक दिव्यांग बांधवाचा 5% निधी वाटप करत नाही अशावर जर तुम्ही कडक कारवाई नाही केली तर माळशिरस पंचायत समितीमध्ये येऊन गट विकास अधिकारी यांना कार्यालयात कोंडले जाईल. कसे विस्तार अधिकारी हे सुद्धा दिव्यांग बांधवाचा 5% निधी वाटप करण्यासाठी जबाबदार व्यक्ती असल्यामुळे यांना सुद्धा कार्यालयात कोंडले जाईल ह्याची त्यांनी दखल घेऊन उद्या 23 तारखेचे आंदोलन मान्य गट विकास अधिकारी यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिल्यामुळे आंदोलन मागं घेण्यात आलेले आहे. त्यामुळे माळशिरस तालुक्यातील तमाम माझ्या दिव्यांग बांधवाला नम्रतेची विनंती आहे की उद्या 23 तारखेला जी आंदोलन आपण लावलेलं होतं ती आंदोलन मागं घेतलेले आहे आणि पुढील काळात फेब्रुवारीच्या अखेरीस जर दिव्यांग 5% निधी जर वाटप नाही केला तर माळशिरस तालुक्यातील संपूर्ण दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने जमून मान्य गट विकास अधिकारी तसेच विस्तार अधिकारी यांना कार्यालयात कोंडले जाईल याची त्यांनी दखल घ्यावी.